नमस्कार मंडळी, bhendi chi bhaji प्रत्येकाच्या घरात नेहमीच बनवली जाते, पण आज आपण अगदी वेगळी हटके दक्षिण भारतात हॉटेलमध्ये स्पेशल डिश म्हणून मिळणारी चटकदार चमचमीत नारळ घातलेली bhendi chi bhaji बनवतोय. चवीला एकदम जबरदस्त, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होते. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी पाव किलो ताजी भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर ही भेंडी स्वच्छ धुवून पुसून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण भेंडी चिरून घेऊया. तर नेहमीप्रमाणे आपल्याला भेंडी बारीक चिरायची नाहीये, तर भेंडीचा अगोदर आपण असा देठ कट करून घेऊया. त्यानंतर हा शेंडाही कट करायचा आहे. त्यानंतर भेंडी आपल्याला मधोमध अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आतमध्ये व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. कधी कधी भेंडी ना किडकी असते, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या भेंड्या चिरून घेऊया. तर इथे आपली सगळी भेंडी चिरून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही भेंडी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक नारळ घेतलेला आहे. आता हा नारळ फोडून यामधलं आपल्याला खोबरं काढून घ्यायचं आहे. तर इथं आपला हा नारळ फोडून झालेला आहे. तर अख्खा नारळ आपल्याला लागणार नाही, यामधली अर्धी वाटी मी घेतेय. आता यामधलं आपण खोबरं काढून घेऊया. तर इथे मी खोबरं काढून घेतलं आणि खोबऱ्याच्या पाठीमागचा जो काळसर चॉकलेटी भाग असतो ना तो देखील मी काढून टाकलेला आहे आणि खोबऱ्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आपण आता हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर अर्धा इंच आलं घालूया. त्यानंतर एक चमचा तीळ यामध्ये घालायचे. त्यानंतर पाव चमचा जिरे घालूया. त्यानंतर दहा ते पंधरा मेथीचे दाणे यामध्ये घालायचे. त्यानंतर एक चमचा गूळ घालूया. त्यानंतर मूठभर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण करून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी वाटण करून घेतलेलं आहे. आपण आता हे वाटण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालं की यामध्ये आपल्याला भेंडी घालायची आहे. भेंडी घालून झाली की ही भेंडी आपल्याला एक ते दीड मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे.
एक ते दीड मिनिटं भेंडी तेलामध्ये परतून झाली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचंय. मीठ घालून झालं की अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचंय. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया आणि अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. आता या सगळ्या मसाल्यांसोबत ही भेंडी आपल्याला दोन ते तीन मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे भेंडीचा सगळा कच्चापणा निघून जाईल. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या भेंडीचा पूर्णपणे हा कच्चापणा गेलेला आहे. हे बघा, बऱ्यापैकी भेंडी अशी मौसूद झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा चिंचेचा कोळ घालायचा आहे. आता हा घातलेला चिंचेचा कोळ आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. चिंचेचा कोळ भेंडीमध्ये चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे घातलेलं वाटण आपल्याला भेंडीमध्ये दोन ते तीन मिनिटं पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि घातलेल्या वाटणासोबत आपली ही भेंडी मस्त अशी परतून झालेली आहे. आता यावर आपल्याला मस्त असा एक तडका देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर पाच ते सहा लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालूया. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला भेंडीवर घालायची आहे. तडका घालून झाला की गॅस बंद करायचा आहे आणि दोन मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे आणि हा घातलेला तडका भेंडीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे आपली दक्षिण भारतात हॉटेलमध्ये मिळणारी नारळ भेंडी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भेंडी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.